MAN CHOUFER NEWS, आवाज माणदेशाचा. महाराष्ट्र राज्य लोकसेवा आयोगाच्या परीक्षेमध्ये यशवंत आणि गुणवंत ठरलेल्या मान तालुक्यातील दोन सुपुत्रांचा क्रांतीवीर शैक्षणिक संकुल म्हसवड येथे गौरव करण्यात आला आहे. कृषी विकास प्रतिष्ठान अंतर्गत क्रांतीवीर शैक्षणिक संकुलाचे अध्यक्ष कृषीरत्न विश्वंभर बाबर यांच्या अध्यक्षतेखाली राज्य लोकसेवा आयोगाच्या परीक्षेत यशस्वी ठरलेल्या हनुमंत बणगर आणि रोहन तावरे या दोन सुपुत्रांचा सन्मान नुकताच म्हसवड येथे करण्यात आला. संस्थेचे उपाध्यक्ष ॲडव्होकेट इंद्रजित बाबर आणि तातासाहेब अवताडे यांच्या हस्ते हा सत्कार करण्यात आला. यावेळी हनुमंत बाबर बोलताना म्हणाले, विद्यार्थ्यांनी जीवनात नेहमी सकारात्मक राहिलं पाहिजे. स्पर्धा परीक्षेची तयारी शालेय स्तरापासून होणं गरजेचं असून त्यासाठी अवांतर वाचनाचा छंद जोपासणे गरजेचं आहे. उच्च ध्येय गाठण्यासाठी कष्टाला पर्याय नसून हार्डवर्कपेक्षा स्मार्टवर्क महत्वाचे. यावेळी रोहन तावरे बोलताना म्हणाले, अपयश ही यशाची पहिली पायरी. अपयशाने खचून न जाता योग्य नियोजन आणि सातत्यपूर्ण अभ्यास केल्यामुळेच आपण यशापर्यंत पोहोचल्याचे तावरे यांनी स्पष्ट केलं. यावेळी अहिल्या शिक्षण संस्थेचे संचालक प्राध्यापक लुनेश विरकर, विनोद तावरे, शिक्षक आदी मान्यवर उपस्थित होते. प्रास्ताविक प्राचार्य विठ्ठल लवटे यांनी केले. सूत्रसंचालन धनश्री निळकंठ यांनी केले, तर उपस्थितांचे आभार समाधान चव्हाण यांनी व्यक्त केले. MAN CHOUFER NEWS प्रतिनिधी महेश कांबळे, म्हसवड. आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच MAN CHOUFER NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.